काही ठिकाणं अशी असतात ना मित्रांनो, की जिथे तुम्ही जाताच तिथे काय घडलंय हे नक्की कळत नाही, पण काहीतरी घडून गेलंय हे नक्की जाणवतं. आज मी अशीच एक जागा तुमच्यासोबत शेअर करणार आहे, पण त्याआधी इंट्रो आणि आपण लगेचच भेटतोय इंट्रो नंतर. नमस्कार फ्रेंड, मी सावली Bhaas Abhaas या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मी मगाशी इंट्रो आधी म्हटलं होतं की एका जागेबद्दल मी माझा अनुभव शेअर करणार आहे आणि ती जागा आहे राजस्थानमधलं Kuldhara हे गाव. येस, या गावाबद्दल मी इंटरनेटवर बऱ्याच गोष्टी ऐकल्यात, समजून घेतल्यात आणि मला असं वाटलं की आपण एकदा इथे व्हिजिट करून बघूयात. आता इथे आलेले अनुभव हे जरी सत्य असले किंवा नसले तरी हे सटल हॉरर या कॅटेगरीमधले आहेत. आता हे गाव प्रेझेंटली पर्यटकांनी गजबजून गेलेलं आहे, पण रात्री तितकाच भासाभासांचा खेळ इथं चालतो, कारण हे गाव एकाकी आहे. आता ही गोष्ट ऐकताना मी काही सिद्ध करणार नाही हे कायम लक्षात घ्या. मी फक्त जे मला अनुभव आले ना ते मी शेअर करणार आहे. 25 मेला मी तिथे पोहोचले. उत्सुकता होतीच, त्यात ऊनही प्रचंड होतं, हवा नाही, आवाज नाही. गावाचं प्रवेशद्वार ओलांडताच मला पहिली गोष्ट जाणवली आणि ती म्हणजे अशी की माझ्याच पायांचा आवाज मला जास्त वाटत होता, जास्त मोठा वाटत होता, जसं शांतता माझं अस्तित्व नोंदवत होती अशा प्रकारे. आता गाव म्हटलं की घरं आलीच, सो घरं आहेतच तिथे, पण त्या नुसत्या भिंतींच्या स्वरूपात घरं आहेत बरं का. म्हणजे काय की भिंती होत्या, दरवाजांच्या चौकटी होत्या, पण आत कोणीही नव्हतं. असंच मी एका घरामध्ये शिरले जिथे छप्पर पडलेलं होतं, भिंती तुटलेल्या होत्या, पण रचना अशी जणू लोक कालच इथून निघून गेलेले आहेत. माझ्या मनात प्रश्न आला, लोक इतक्या पटकन सगळं सोडून कसं जाऊ शकतात? इतिहास सांगतो, एकाच रात्री पूर्ण गाव रिकामं झालं. तिथे कोणतीही ओरडगाग नाही, कोणतंही भांडण नाही, कोणताही मृतदेह नाही, फक्त आणि फक्त रिकामेपण.
थोड्या वेळानं माझ्या श्वासाची गती बदलली. ऑफकोर्स उन्हामुळे नाही बरं का, तर डोक्यात एक विचित्र विचार फिरत होता, त्यामुळं इथं कोणी राहिलंच नाही असं नाही, फक्त ते इथं थांबले नाही. मी पाण्याची बाटली काढली तेव्हा हात शेकी होत होता. मी स्वतःलाच हसले, कारण मला वाटलं कदाचित हा प्लेस इफेक्ट असू शकतो, पण हसू खूप लवकर थांबलं. मी मागच्या बाजूला वळले आणि मागे मला चालल्याचा आवाज आला, त्यामुळे मी थांबले. त्याचा आवाजही थांबला. मी चालू लागले, तो मला आवाज पुन्हा ऐकायला आला. मी मागे वळून पाहिलं, कोणीच नव्हतं. मगाशी मी म्हटलं ना की माझ्याच पायांचा आवाज मला मोठा येत होता, पण माझ्या पायांच्या आवाजांव्यतिरिक्त एक आवाज होता हा. पण आत्ता माझं शरीर तयार होतं, जणू कुणी तिथे आहे. संध्याकाळ जशी जशी जवळ आली तसा सूर्य खाली जायला लागला आणि तेव्हाच पूर्ण गावच वेगळं वाटू लागलं. तिथे असलेल्या छायांचा आकार बदलला, घरं जवळ आलेली वाटली. मी नकळत दरवाजापासून दूर चालत होते, कारण प्रत्येक दरवाजा असं वाटत होतं की आत काहीतरी आहे जे बाहेर यायला विसरलंय. मला जाणवलं की माझं डोकं जड होतंय, डोळे पटकन फिरतायत, छातीवर कसलं तरी दडपण येतंय. म्हणून मी बसले आणि पहिल्यांदा हा विचार आला की हे सगळं माझ्या आत घडतंय. जागा काही बोलत नव्हती, पण मन खूप बोलायला लागलं होतं. मी गावाच्या मध्यभागी उभे होते. आजूबाजूला अनेक घरं होती. एकदम वाऱ्याची थंडगार झुळूक आली आणि क्षणभर मला असं वाटलं की या सगळ्या घरात लोक अजूनही आहेत, पण ते मला पाहत नाहीयेत. अर्थात हा विचार खूप जड होता. एका रात्रीतून नष्ट झालेलं गाव, त्याबद्दल असलेल्या अनेक कथा, त्यात शाप, रहस्य, अदृश्य गोष्टी, हे सगळं आहे. आणि हे सगळं ऐकून जाताना मेंटली थोडाफार इफेक्ट येतोच. पण काही तज्ज्ञ असंही सांगतात, जेव्हा एखादी जागा मानवी हालचाल अचानक गमावते तेव्हा आपलं मन ती पोकळी भरायला लागतं. इतिहास, शांतता आणि अपेक्षा हे सगळं एकत्र आलं की हा अनुभव खूप तीव्र होतो.
आता प्रश्न हा आहे की मी काय मानते? मी एवढंच म्हणेन की Kuldhara भूतांनी भरलेलं नाहीये, पण ते मानवी अनुपस्थितीने भरलेलं आहे आणि कधी कधी आपल्याला तेच जास्त अस्वस्थ करतं. Kuldharaबद्दल मी एक म्हणेन की काही जागा आपल्याला घाबरवत नाहीत, पण त्या जागा आपल्याला स्वतःकडे बघायला भाग पाडतात. माझा अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करण्यामागे कारण बरीच आहेत. आपणही जाणतो की काही ज्ञात गोष्टी, अज्ञात गोष्टी असतात आणि आपण त्या मानतो, जाणतो आणि म्हणून त्या स्वीकारतो आणि त्यातली प्रत्येक गोष्ट आपल्याला वेगळा अनुभव देऊन जाते. माझ्या बाबतीतही तेच झालं Kuldharaला मी जेव्हा व्हिजिट केली तेव्हा. Bhaas Abhaas या चॅनलतर्फे मी म्हणेन की असे अनुभव रुटीन लाईफमध्येही आपण एक्सपिरियन्स करतो. जेव्हा एखादी जवळची व्यक्ती, प्राणी आपल्याला सोडून निघून जाते ना, तेव्हा सेम फिलिंग असते, राईट? तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल हे नक्की शेअर करा. मी डिस्क्रिप्शनमध्ये माझा मेल दिलेला आहे, त्यावर अशाच ठिकाणी जर तुम्ही भेट दिलेली असेल किंवा रुटीन अनुभव काय असतील तुमचे तुमच्या जागेबद्दल, तर तेही इथे शेअर करा आणि हे अनुभव तुमच्या परमिशननी मी आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबत देखील शेअर करेन. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. असेच सटल हॉरर ऐकण्यासाठी आणि समजून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा, इस्पेशली त्या फ्रेंडसोबत ज्यांना फिरायला आवडतो. कारण ऐकत राहाल, समजून घ्याल तेव्हाच तर एखादी गोष्ट ऍक्सेप्ट कराल, राईट? नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा आपण भेटूया. तोपर्यंत काळजी घ्या. Bye, see you.